उपमुख्यमंत्री म्हणत आहे की कशाला वारंवार कर्जमाफी मागता. हरामखोरांनो, वारंवार तुम्ही पक्ष बदलता, वारंवार तुम्ही सत्तेसाठी एकत्र येता, तुम्ही लबाडी करता. कधी शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी पक्ष फोडून सत्ता स्थापन करता म्हणून? वारंवार तुम्ही उपमुख्यमंत्री होता, वारंवार तुमच्या पिढ्यांना, तुमच्या लेकरांना, तुमच्या मुलाबाळांना तुम्ही सत्तेमध्ये उतरवता. आम्ही तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी राजकारण करताय म्हणून? तुम्ही आमच्या सत्तर हजार कोटी खाल्ले, तुम्ही आमच्या तळ्यात मुतले, तुम्ही तुमचे घरं भरून घेतले, आता तुम्ही म्हातारे झाले, तुमच्या डोक्यावरचे केस गेले आणि आता तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान सांगताय का की कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून? तुम्हाला काही नैतिक अधिकार नाही त्या पदावर बसण्याचा. जर तुम्हाला शेतकऱ्याच्या भावना कळत नसेल, शेतकरी आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये, अशा वेळी लबाड लांडग्यांनो, हरामखोरांनो, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यापेक्षा कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून ओरडता? नालायक हो, लाज वाटली पाहिजे. संध्याकाळी जेवण करता का गु खाता रे तुम्ही हरामखोरांनो? तुम्हाला लाज कशी वाटत नाही शेतकऱ्यांना म्हणता कशाला वारंवार या ठिकाणी कर्जमाफी मागता म्हणून?